नमस्कार, माझं नाव बाबासाहेब श्रीपती कराळे, राहणार कामत शिंगवे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. 1 एकर क्षेत्र आहे. माझा ऊसाचा पारंपरिक धंदा आहे, म्हणजे लागवड करतो आम्ही ऊस. ही लागवड 25 डिसेंबरला लागवड सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर लागवड करताना आम्ही सुपर फॉस्फेटच्या 8 गोण्या टाकलेल्या आहेत पावडर. त्याच्यानंतर उगाता खेपी आळवणी केलेलं आहे. त्याच्यानंतर खुरपणी झाल्याच्या नंतर दुसरा पहिला डोस 14-35-14 brand A to Z polysulphate 2 महिन्यांनी घेतला. त्याच्यानंतर उगाल्याच्या नंतर 2 महिन्यांनी घेतला. त्याच्यानंतर मधल्या मध्ये 2 ते 3 महिने गॅप देऊन शेवटचा डोसाला परत हाच डोस दिलेला आहे. आता तोडणी चालू आहे. 8.5 महिन्याचा ऊस झालेला आहे. आता तोडणी चालू आहे. आतापर्यंत 65 टन ऊस गेला आहे आणि आज आता परत चालूच आहे तोडणी. तर 95 ते 100 टन, 95च्या पुढेच जाणार आहे, 100ला खेटणार आहे. जवळजवळ 35 ते 40 हजाराच्या आसपास खर्च झालेला आहे.
माझं नाव अनिल पांडुरंग बर्डे, राहणार घाटशिरस. आम्ही 3-4 महिने झाले ऊस तोडतो ते. आज आम्ही शिंगवे शिंगवे इथं ऊस तोडायला आलो Babasaheb Karale यांच्या फडात. ऊस एक नंबर ऊस आहे यांचा. म्हणजे आम्ही 4 महिने झाले ऊस तोडतो, पण साऱ्यापेक्षा भारी ऊस निघाला एवढा. साईज उंच आहे एकदम आणि तोडण्यात जाड ऊस आहे, कांडी लांब आहे ऊसाची.